काय बोललीस, काय बोललीस, बोल परत.
मी तुला रोज बघते फोनवरती.
ते मला रोज बघतायत कॉल, सॉरी, फोनवरती. हाय.
हाय.
तुझं नाव काय?
आरोही.
तुझं?
स्वरा. स्वरा. अज्जू.
चलो. तर मित्रांनो, सगळे पोहोचलेलो आहोत साहिलच्या गावी.
अच्छा.
आता रोशन, पुढे काय?
आता आम्ही जाऊन झोपणार आहोत, थोडीशी विश्रांती करणार आहोत. नाही.
मुंबईचं वऱ्हाड पोचलंय आणि चला आता आपण बघूया साहिल कुठे आहे.
आणि तयारी सुद्धा सुरू आहे.
लग्नाची तयारी सगळीकडे दिसते.
पापड.
हा माझा नवीन मित्र स्वराज ना, हा माझा नवीन मित्र आहे स्वराज. काय डार्लिंग,
माय गॉड, अरे तुम्ही लोक येणार होते, मला अजिबात अंदाज नव्हता यार तुम्ही लोक.
सरप्राईज!
सरप्राईज यार.
उगाच नाटक करतो. दादा नमस्कार. दादा, सेम सेम हा, same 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 to same. ते जरा गरमीने जरा त्रास झाला, पण माझ्या नवीन फ्रेंड्सने माझ्यासाठी या कडक उन्हात बर्फ शोधून आणलेला आहे. हे नाही सांगायचं, कट कट.
आदल्या दिवशी
आणि आता आम्ही आमच्या नवीन मित्रांच्या घरी चाललोय.
का नाही सांगायचंय? का नाही सांगायचंय?
Thank you. चला चला चला.
अगं तुझी माथा.
अरे.
अरे ए, चला चला. झाली आमची फ्रेंडशिप झाली आता. सो ही सगळी बच्चा पार्टी आमच्यासाठी आता खाऊ घेऊन आलोय. <laughs> मजा येते. साईड काका, चला चला.
सो बेसिकली आता साहिलला जी हळद लागेल किंवा हळद चढवली जाईल ती आधी देवीला चढवली जाते. <laughs> ती आधी देवीला चढवली जाते. म्हणून हे सगळे कुठे निघालेत आता? मंदिरात, राईट?
मंदिरात.
कोणत्या मंदिरात?
श्री पाचमुंडे देवी मंदिरात.
हा, देवीच्या मंदिरात निघाले. तर आता आम्ही जेवायला चाललोय. आता तुम्हाला यापुढे असेच माझे ब्लॉग दिसतील. आता आम्हा सगळ्यांची इथे पंगत बसली आहे जेवायला. आणि लग्नाच्या जेवणात माझ्या सगळ्यात आवडती गोष्ट ती म्हणजे पापड.
काय हिचा विषय काय मला कळायला. हा हा हा, इकडं या या या, बरोबर साहिलच्या तुम्ही इकडे इकडे करा.
सो इथे सगळे हे साहिलचे गावचे सगळे नातेवाईक आहेत.
हा, साहिलच्या गावच्या सगळ्या
ह्या सगळ्या आजी ज्यांना आपण साहिलच्या ब्लॉग मध्ये बघत असतो. ते सगळे आले, सगळे सगळे उभे राहा.
हा हा, बरोबर, तुम्ही तिथेच थांबा, तुम्ही तिथेच थांबा. हा घ्या सर्व जोरदार टाळ्या मारायचे तर हा बोलणार आहात ना?
हा.
हा, म्हणून तू आलीस आमच्या गावात, आज तुझं स्वागत आहे असं बोलायचं. हे गावच्या प्रमुख आहेत, हा अध्यक्ष आहेत, बोला.
अच्छा बोला.
हॅलो, pachghar महिला मंडळ आमच्या गावात.
हा हा
कुठं आली तू?
मी मुंबईवरून आहे.
हा, मुंबई
मुंबईवरून आले, तिचं आम्ही स्वागत करतो.
बस.
ये thank you. ह्या माणसाला बघा, हा सगळ्यात जबाबदार माणूस समजत होती मी, पण हा झोपा काढतोय.
काय नाही, आणि विहिरीत पोहून आला, विहिरीमध्ये पोहायला गेला, आणि हा पोहतोय, हा पोहतोय.
तो साहिल तिकडे आशा लावून बसलाय, माझे मित्र कुठे आहेत? काय हे काय घातलंय?
आमच्याकडे हळदीला येल्लो व्हाईटच घालतात.
कारण की नवरदेवाची
अच्छा,
हे लोक असं वाटतात की आता शोक सभेला चालले, लिटरली झिरो.
हळद दिसली पाहिजे.
सगळं जे काही तुम्ही केलंय, मुलांनी स्वतःचा एक व्हाईट कोट जो काही ठरवलाय
हे लोकांनी लिटरली हे केलंय, बेडा गर्क केलाय.
छान.
ह्याने तर केलाच आहे. हा बघ माझी कॉपी करतो.
हे ह्या माणसाने मला येल्लो
मी तर छान दिसतोय, बाकी त्यांचा
स्वतःच ठरवलं.
येल्लो
I don't care कोण काय बोलतंय.
काय काय करताय?
सेलिब्रिटी येत आहेत.
ते प्रॅक्टिस करतोय सेलिब्रिटी लोक कसे हळदी.
हा हा,
अरे फुलांनी, झेंडूच्या फुलांनी करतात ते पण कर. हा
आता आता खोटं हसायचं.
नाही, इधर से
हा, हळद नेहमी पायाकडून डोक्यावर लावायची असते.
ज्याला हळद लावायचे तिथे पोचत नाही आणि इथे टाइमपास करत राहिले ते लोक.
प्रॅक्टिस.
प्रॅक्टिस करतो, प्रॅक्टिस.
जीवनात प्रॅक्टिस.
मी पण उद्या नवरा बनेन, सो त्याची प्रॅक्टिस होईल.
तुला तर सवय आहे ना. काय जे काही साहिल चमकतोय हा, चमकतोय चमकतोय.
लग्नाचा ग्लो, हा लग्नाचा ग्लो.
लग्नाचा ग्लो. बस बस टाइम पे आहे. तर इथे म्हणजे आमची तयारी, आमचं सगळं ड्रेसिंग वगैरे खूप मागे पडलंय, पण इथे साहिलच्या ज्या गावच्या सगळ्या आज्या आहेत त्या लोकांनी जे काही ट्विनिंग केलंय, सेम रंगाच्या साड्या वगैरे नेसल्या, त्यांनी मस्त गाणी वगैरे बोलतायत. सो ते बघून जाम भारी वाटतंय.
आम्हाला पण ना.